हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. हो का, आताच नवरा कामाला हाकलून दिला आणि निवांत बसली मी. इथं बसली दादाची आई. लय झालं होतं, दादाची आईची आठवण होत होती भावा बहिणींना, इचरत होती, दादाची आई बरी आहे का, दादाचं वडील बरं आहे का, त्यांना सांगा विचारलं म्हणून. पण दादाच्या वडिलांचं दुखतंय भावा बहिणींनो. ते काय दवाखान्यात गेल्यात दादा दोघं आहे ना, आणि अपूर्वा जीवती. तर दादाची आई इथं बसली आणि अपूर्वा जीवती आणि इकडं पिलो. पिलो, तू तर काय धन्य होत्या, उजेडाच्या साईडला असतं पिलो यार तरा. आणि मग म्हणायचं बाया मी दिसलीच राया. तर मी बी लुगडंच नेसली होती भाऊ बहिणीनं, पण मला कंठापाल वाटाना म्हणून मी गावन नेसली परत.
कम्फर्टेबल.
हा.
कम्फर्टेबल.
कन्फर्ट.
हा, कम्फर्ट.
कन्फर्ट वाटलं नाही मला म्हणून मी ही नेसली परत. कन्फिटी.
कम्फर्टेबल.
कम्फर्टेबल, कम्फर्टेबल वाटलं नाही मला लुगड्यानी, म्हणून मी आहे ना हो का ही झगा नेसली या. आणि इथं पिया बसली, तिथं अपूर्वा बसली. अपूर्वा आज शिवण्याला तर काल दिवसभर चैनच पडला नाही, कवा शाळेत जाईना असं झालं होतं तिला. तेव्हा का काल आज पहाटच उठून उरकून शाळेत. आणि दादाची आई बसली. दादाची आई जरा नाराज आहे भाऊ बहिणीनो, चिता किती.
मी नाही नाराज.
नाही.
ना नाराज आहे.
मग ती दुखणंच की.
मग आता काय करेल ती? मग आता नेलंय दौंडला, दौंडला काय रिपोर्ट निघतोय काय नाही ते बघायचं.
दादाच्या वडिलांचं दुखतं या, त्याच्यामुळं आहे ना दादा गेलाय बरं का. काल बी गेलती दवाखान्यात आणि
काल नाही नेलं दवाखान्यात, रक्त तपासलं. मग त्या रक्तात सांगितलं काय हे नाही का आपले काय म्हणते ते? काय ग, मी मगाशी तुम्हाला काय सांगितलं ते काय इथं काय म्हणते ते?
Kidney, kidney.
Kidney. त्याच्या खाली जरा सूज आहे, जरा ते जरा बाधा व्हायला लागलं.
हा, किडनीवर सूज आहे, त्याच्यामुळं प्रॉब्लेम होतोय. दादाच्या वडिलांचं पाय सुजतेत, परत त्यांना आहे ना दम लागतो.
सगळ्या चेहरा ते सगळं शरीर फुगत.
हा, शरीर म्हणजे सगळ्या शरीरावर सूज येते, दम लागतोय, परत आहे ना जेवण जात नाही हा.
घाबरट आलं.
घाबरटपणा आल्यावानी होतंय असं, म्हणजे प्रॉब्लेम माणसाला कधी काय होईल ना सांगता येत नाही भाऊ बहिणी, कधी काय. आता त्या दादाचे वडील एवढं चांगलं होतं, बघता बघताच तो का त्यांना दुखणं चालू झालं.
मग काय?
रात्रात झोप येत नाही.
बाई, रात्रंदिवस डोळे फोडे ते झोपच येत नाही. झोपला का लगेच उठन का लगेच खोकत बी आणि लगेच छातीवर हान कुठं, पाय हान, मांडीवर हान कुठं, काय हान, नुसतं हाणतच राहत. मग आता आपण काय करणार त्याला?
दुःख आहे का वाटून घ्यायला हो? काही दुखण्याच्या माणसाचं असं असतं, पण दुखण्याच्या माणसाबरोबर साईडच्या माणसांना पण तेवढाच त्रास होतो.
मग.
मला आम्हाला असं
त्याच्यामुळं
हा, बरोबर आहे.
दोघा माय लेकरांना वाटत.
बरोबर आहे.
मग
आम्हाला पण त्रास होतो.
बघा ती काय म्हणतीये, बराबर आहे, आम्हाला बी त्रास होतो. म्हणजे माझं दुखण्यामुळे ह्यांना त्रास होतो ना. ती म्हणती बराबर आहे, एकदम बराबर आहे, आम्हाला बी त्रास होतो. मग ती काय माझ्या दुखण्यामुळे तिला त्यांना त्रास होतो ना. असू द्या.
मग तुझी मान दुखती, मग चोळावं लागतं की दिवसभर.
बघा भावा बहिणीनो, आता लिखी तर मला आताच कटाळ्या.
नाही नाही नाही, बाया लावणार आहेत दोन चार, दोन चार बाया लावणार आहेत.
कसं व्हायचं जिंदगीचं माझ्या रे देवा, ए माझ्या भोलेनाथा बघ रे देवा, तुझा भक्त धावा करीत रे देवा.
काय झालं आता?
माझ्या लेकी मला कटळून गेल्या रे देवा,
नाही कटळून गेला अगं कोण.
लय वाईट वाट लागलं रे मला देवा.
नका रडू जाऊ.
मिरळून वय. तर दाजी गेलेले आहेत आज कामाला, 100 रुपयाला दणका दिलेला आहे दाजीने मला जाताना. माझे 100 रुपये घेऊन गेले. म्हणजे फॉल करायच्या आधी मला पैसा आलं आणि दाजी मांजरावाडी टपून बसलो होता काय माझ्या 100च्या नोटावर काय नो, आणि काहीतरी कारण सांगून घेऊन गेला तुमचा दाजी 100ची नोट माझी. हा म्हणजे अजून मला फॉल करून द्यायचा आहे. अरे तरा पण दाजीच्या पगार व्हायचे भाऊ बहिणींनो, म्हणून मी काय नाही बोलले बर का,
हा, पगार नसता तर मग बोलले असते.
मी काहीच नाही म्हणले.
पगार होता.
म्हणले मी अजून जर 10-5 लागत असले तर घेऊन जावा.
हा.
पण दाजी म्हणले माझी पगार आहे म्हणून मी शांत बसले. असे वे म्हणलं घेऊन जावा, काय अडचण नाही. अडचण आली तरी म्हणलं मला फोन करा. हा पगार जर नसता तर मग दाजीच घाम घाम काढला असता, 100 घेऊनच जाऊ दिलं नसतंय मी.
आता उद्या येणार डायरेक्ट पप्पा.
तरी म्हणलं मम्मी कसं काय काय नाही बोलली.
हा
तरी म्हणलं मम्मी कसं काय काय नाही बोलली.
तुझ्या म्हणजे बोलाय पाहिजे होतं का?
पगार पडणार आहे ना.
बघ काय पोरीला सुद्धा माहित आहे, ज्या आरती पगार झाला का त्या आरती मम्मी गप्प.
पगार, दाजीचा पगार.
हा. पगार नसला का मग झाला ताण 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 ताण.
<laughs> मग आगे मावळाची माशी उठलीच.
हा.
ए बया दिना ठेवून तो रिमोट.
गाडी शिकायची मला.
गाडी शिकायला तिकडं जा तास लाव जा, इथं लागली टीव्हीवर गाडी शिकाय.
इथं फुकट बिफाकट आपलं नाही.
त्या दगडा गाड्या झाडांना धडकीवत्यात, दगडांना धडकीवत्यात आणि गाडी शिकत्यात. ते ठेवून
थांब ना.
धडकीवत्या ते आणि कुठं रस्ता सोडते ते आणि वावरा वावरानेच पळते ते गाड्या घेऊन आणि पाण्यातनच गाड्या घालते ते आणि गाडी शिकते ते. यार तरा शिकायची का तुला गाडी?
तसंच खेळ हा पण
चल लगेच तास लावाय चालू करते ट्रेनिंग.
नको, इथं फुकाट भेटतंय शिकाय.
काय म्हणता भाऊ बहिणींनो, लगेच तास लावती तिला गाडीचं, 4 चाकी गाडी.
मला
एवढं पुढच्या उन्हाळ्यात तिला गाडीच तास लावते, शिकल महिन्यात.
मम्मी हो, आधी मला ती कुठे शिकव, मग तिला चार चाकीच पाच.
आता तू थर थर कापते, तुझा हात राहिला पाय राहिना जाग्यावर. हिथं खालची भुईची जमीन हिथं, तुझा पाय हिथं असा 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 करतोय आणि कशी तुला गाडी शिकवली हा. तर रात्री बायडा आत्या बसली होती, बायडा आत्या दाखवली. आता दादाची आई बसली, दादाच्या आईला दाखवती. तर दादाची आई आता कसं आहे, दवाखान्यामुळं तिला पण दवाखान्यात पळावं लागतं आणि शिवाय कामाला बी जावं लागतं ना भाऊ बहिणीनं, त्याच्यामुळं मग काय ती दिसत नाही. आता घरी आल्यावर तर मी तुम्हाला दाखवतच असते हो का दादाची आई आली म्हणून. तर आता रात्री मी बायडा त्याच बरोबर व्हिडिओ काढला होता बाहेर, तिथं मला बऱ्याच भाऊ बहिणींनी कमेंट केल्या की पूनमताई दादाची आई दिसली नाही, दादाची वडील दादाची आई बरी आहेत का, त्यांना सांगा विचारलंय म्हणून. तर म्हणलं हो आता सांगाय कशाला, म्हणलं डायरेक्ट व्हिडिओ मध्ये दाखवती. सांगणं दाखवण्यात जमीन आसमानचा फरक असतो.
लय फास्ट
हो का, त्या का गाडी चालवती या झाडाला धडकिवली हो का, हाय का, आणि गाडी शिकती गाडी
लय फास्ट.
मग पुढं खडतर प्रवास असतो.
खडतर प्रवास. अशा 100 गाड्या आणून ठेवावं लागत्या तुला खडतर प्रवास करायला. तर चला भाऊ बहिणींनो, जेवण ही झालं, दाजीला वाट लावलं, आता बसलोय निवांत. झंपर शिवलं मी सकाळी 2, आता अजून शिवायच्यात मला झंपर, पण थोडंसं रिलॅक्स घेते. आणि आज आमच्याकडे हाय ढगाळ वातावरण पावसाचं, पाऊस येण्याची शक्यता आहे आमच्याकडं, असं हवामान खात्याने अंदाज दर्शवलेला आहे. आणि कपडं वाळत घातलेले असले तरी काढून ठेवा, कारण की हवामान खात्याने कापड बी वाळाय घातलेले दाखवल्यात अशी गटा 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 हलतानी, अशी वाऱ्याने, वारं कावदान सांगितलंय ना, मग वाऱ्या कावदानात अशी कापड बी गटा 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 हलते ती या वालानीला वाळाय घातलेली. म्हणजे हवामान खातं सुद्धा आहे ना, कापड वाळाय घातलेली सुद्धा दाखवतय आणि ती वाऱ्यानं कशी गटा गटा हलत्यात ती सुद्धा दाखवतय. मग बघा हवामान खातं जर रेग ना रेग सांगत असल ह्या महाराष्ट्रात जी काय घडतय ती, मग आपण घरातलं आपल्या जी काय घडतंय ते सांगितलेलं ही काय जगाच्या वेगळं आहे, मला ती समज नाही. हा तुला वाटतंय का काय जगाच्या वेगळं? अजिबात नाही जगाच्या वेगळं.
हे.
हवामान खातच धरून चला, मी हवामान खातं ही माझं महाराष्ट्र, माझं घरदार माझं महाराष्ट्र आणि मी हवामान खात.
मग माझ्या घरावर किती टिपकं पडणार आहेत, माझ्या घराच्या भोवताली किती वार येणार आहे, माझ्या वलानीची कपडे कशी हलणार आहेत, ही रेग ना रेग मी तुम्हाला हवामान खातं जसं सांगताय ना महाराष्ट्राची माहिती, तशी मी माझ्या घराची माहिती सांगते. माझ्या घराभोवताली किती झाडं उगिवल्यात, किती कडू गावात उगिवलंय सगळं. आता हवामान खातच आहे म्हणल्यावर आपण काय तर भाऊ काय ग?
त्याच्यावर हे टाक की मग आता. कडूगावतावर औषध
शिपायचं घे. थांब जरा, पाऊस उघडू दे. माझा औषध बरबादी होऊन जाईल सगळं खाय मग काय तर. तर चला भावा बहिणीनो, बस आजच्यासाठी एवढा समाचार माझा हवामान खात्याचा.
ही महाराष्ट्र.
ही माझं महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र, माझं घरदार, माझी लेकरं बाळ, माझी जनता, ही माझी जनता. तिकडे एक गेला साळत, नवरोबा गेला कामाला. माझा नवरा लय सुधारलाय बाय भाऊ बहिणीनं, आता लय माग लागू लागू लय बडबड करू करू सुधरवलाय मी. कामाला जातय आता गुणाचं.
आमच्या महाराष्ट्राची हवा.
ही आमच्या महाराष्ट्राचा हवामान अंदाज. जसा लाईटीच लाईट गेली की बंद होतो, लाईट आली की चालू होतो, गरा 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 गरा. कसा वाटला हवामान खात्याचा अंदाज?
रात्री तर आम्ही बाहेर येऊन झोपलो होतो. त्याला घरात दमच निघत नाही.
हा.
बाहेर आलतो आम्ही रात्री.
आणि पाऊस?
कुठं पाऊस नव्हता.
मी सकाळी बघितल्या. सकाळी.
ड्रायव्हर पडते की.
ड्रायव्हर पडलं पण.
बघा गाडी गाडी रस्ता सोडून वेगळ्याच रस्त्यानं पळती या. कशी काय करायचं माळातनं?
दगडा धोंड्यातून.
दगडा धोंड्यावर सुद्धा जाती ती.
कुठं पण धडकती जाऊन बरबाद होती.
हा बघा, आणि म्हणे मला गाडी शिकायची. तेव्हा तेव्हा रस्त्यात आता रस्ता सोडून कुठं चालली? तेव्हा तेव्हा बघा बघा लवकर कुठं चालली.
बघा बघा.
तेव्हा वाकडी तिकडी होऊन गेली. त्यो त्यो ती उडावलं बघा, ती ती टोपी ठेवलेली उडावली रस्त्यावली.
चंपू.
चंबू चंबू उडावला रस्त्यावला. ड्रायव्हर जर असा असला तर मग काय माणसं राहतच नाही ते रस्त्यावर.
माझ्या गाडीत बसूच नका तुम्ही.
<laughs> आम्हाला नको ग बाय, आम्हाला फुकाट बसवलं तरी. चला भावा बहिणीनो, बाय बाय.